हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर व्लॉग बनवते आहे. आधी बनवले होते, पण आता खूप दिवसानंतर सुरुवात केलेली आहे. तर सपोर्ट राहू द्या तुमचा. तर आज तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे मी घरी बनवलेली आहे. तुम्हाला आवडते का बघा आणि सांगा. ओके, तर चला सुरुवात करूया. तर मी इकडे मसाला वगैरे भाजून घेतला होता. कांदा, लसूण, टोमॅटो, त्याच्यात आपले काही खडे मसाले असतात ते टाकून घेतले. परत कोथिंबीर घेतली आणि सगळा मसाला एकत्र भाजून एकत्र काढून ठेवला. शेंगदाणे पण टाकले होते, आलं, लसूण आणि इकडे खोबरं बाजूला भाजलं होतं. म्हणजे आपण आधी खोबरं मसाला बारीक करून घ्यायच्या आधी खोबरं बारीक करून घ्यायचं, कारण आपण जर त्याच्यामध्ये मिक्स केलं ना खोबरं तर ते बरोबर बारीक होत नाही. म्हणून मी आधी खोबरं बारीक करून घेतलं, त्याची पेस्ट करून घेतली. बघू शकताय तुम्ही. असं सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं, ते बारीक करून घेतलं आणि मग प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. असं पूर्ण प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर मग मसाला बारीक करायला घेतलं. पूर्ण मसाला काही डब्यामध्ये मावत नव्हता, त्याच्यामुळे अर्धा घेतला करायला आणि अर्धा नंतर केला. बघू शकते असं एवढा एवढा मसाला झाला होता. लगेच तेल म्हणजे हे करायचं होतं मला, मटण फ्राय करायचं होतं. आधी त्याला शिजवून घ्यायचं होतं. मग मी अशा प्रकारे तेजपान वगैरे टाकले तेलामध्ये, कांदा टाकला आणि मटण फ्राय करून घेतलं.
रेसिपीमध्ये बघा आणि सांगा की तुम्ही पण अशीच ट्रिक यूज करता का? आणि एक माहिती आहे तुम्हाला, मी कधी कढीपत्ता टाकत नाही चिकन मटनच्या भाजीमध्ये, पण मी आज कढीपत्ता पण टाकला होता. व्हिडिओमध्ये बघा आणि तुम्ही अशी ट्रिक वापरता का भाजी बनवायला? मी अशीच करत असते नेहमी भाजी, फक्त मी यावेळेस कढीपत्ता टाकलेला, याच्या आधी कधीच टाकला नव्हता. पण छान झाली होती भाजी खरंच. तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे, किंवा तुम्ही कसे करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तेजपान, कांदा वगैरे भाजून घेतला, हळद मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि मटण टाकून घेतलं. असं चांगलं फिरवून घेतलं. मसाल्यामध्ये जर म्हणजे मसाला म्हणजे हा आपण मटणासाठी म्हणजे फ्राय करायसाठी जे वापरतो ना कांदा वगैरे, हे याच्यामध्ये थोडा वेळ चांगलं मटण थोडंसं फ्राय होऊ द्यायचं, म्हणजे त्याच्यातलं पाणी सुटतपर्यंत आणि मग ते पाणी आटतपर्यंत जरा थोडा वेळ हलवत राहायचं चांगलं. मी तर अशाच प्रकारे करत असते नेहमी. बघू शकते तुम्ही, मी चांगलं त्याच्यामधलं पाणी आटतपर्यंत चांगलं फिरून घेतलं त्याला. तुम्ही पण फ्राय करायला एवढंच साहित्य वापरता का? मी तर एवढंच वापरते. तुम्ही जर अजून काही टाकत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता हे चांगलं मिक्स झालेलं ते. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया.
आणि चांगल्या 4-5 शिट्ट्या होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं. शिजायला जेवढं पाणी लागते तेवढंच मी टाकलेलं, कारण की आमच्या घरी कोणीच सूप वगैरे पित नाही. तर मी खूप दिवसातून व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतील का? नक्की मला कमेंट करून सांगा. कुकरला शिट्ट्या होईपर्यंत मी इकडे तयारी करून म्हणजे मसाला फ्राय करायची तयारी करून घेतली. मी म्हणलं तोपर्यंत शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण हे करून घेऊया भाजी. बोलताना काही शब्द वगैरे चुकीचे किंवा असे अडखळत येत असतील किंवा काही होत असेल तर समजून घ्या, कारण की मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते आहे आणि याच्या आधी पण काही मी एवढे व्लॉग बनवलेले नाही, पण असं वाटलं की करूया सुरुवात परत. तर मी तिकडे कुकरच्या 5-6 शिट्ट्या होईपर्यंत इकडं मसाल्या आपल्या भाजीची तयारी करून घेतली. तेल चांगलं तापलं, त्याच्यामध्ये 2 तेजपान टाकले आणि आपण बनवलेला तो मसाला वगैरे टाकून घेतलं आणि चांगलं असं हलवून तुम्ही कशा प्रकारे भाजी करता मला नक्की सांगा. थोडासा मसाला टाकल्यावर थोडा वेळ चांगलं हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून म्हणजे 1-2 मिनिट किंवा तुम्ही जसं जसं करता तसं चांगले झाकण ठेवून चांगलं त्याला हे करून घ्यायचं.
मग मी याच्यामध्ये जे आपल्या घरी ते आपण चिकन मटनसाठी मसाले वापरतो ते सगळे जे माझ्याकडे होते ते सगळे 2-4 प्रकारचे मसाले टाकून घेतले. काही जास्त नव्हते, असंच कांदा मसाला वगैरे होता आणि एव्हरेस्ट वगैरे मसाला, असे 2-3 प्रकारचे मसाले होते ते टाकून घेतले. आणि परत थोडा वेळ हे करून घेतलं, झाकण ठेवून शिजू दिले ते मसाले. आणि ते मसाले टाकून झाल्यानंतर चांगलं हलवून घेतलं, झाकण ठेवून चांगलं 2 मिनिटे त्याला चांगलं मंद आचेवर हे करून घेतलं. आता मी याच्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद एवढंच टाकलेलं, बाकी जास्त काहीच नाही टाकले. चांगलं हलवून घेतलं आणि परत झाकून ठेवायचं. म्हणजे जे आपण मसाले टाकले ना ते चांगले हलवून घ्यायचे आणि परत एकदा झाकून ठेवायचं, म्हणजे ते मसाले चांगले शिजतात, त्याला पाणी वगैरे सुटतं. बघा कसं तेल सुटलं आहे. मी ते मसाल्याच्या डब्याचं असतं ना तेच पाणी टाकून घेतलं. जे आपण मसाला काढून ठेवतो त्याच्यामध्येच मी पाणी टाकते आणि तेच पाणी याच्यामध्ये तिखट मीठ व टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये तेच पाणी टाकते मी. बघू शकते खूपच छान दिसते भाजी मला आणि चवीला पण खरंच खूप टेस्टी झाली होती खरंच. परत 2 मिनटं झाकून ठेवा. 2 मिनटं झाकून ठेवल्यानंतर त्यांना म्हणजे चांगलं तेल वगैरे सुटतं आणि कलर छान येतो. बघू शकताय कसलं तेल सुटलं आहे आणि कलर छान आला आहे.
मग मी काय केलं, तो जो कढईतला मसाला होता ना, तोच मसाला डायरेक्ट त्या जे आपण मटण शिजवून घेतलं होतं त्याच्यामध्येच टाकला. हे मी असं जास्त करत नाही, म्हणजे जे डायरेक्ट मी मसाला टाकला ना त्या मटणमध्ये, असं मी जास्त करत नाही, पण करून बघितलं. छान झालं. काही एवढा बदल वाटत नव्हता. त्याच्यामध्येच पाणी टाकून घेतलं परत आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी, आणि त्याला चांगलं उकळी येतपर्यंत चांगलं शिजवून घेतलं. काही असं याच्यामध्ये काही बदल झालेला नव्हता चवीमध्ये. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकू शकता तुमच्या याच्यानुसार. मला जरा थोडी, माझ्या घरात जास्त माणसं असल्यामुळे मला जरा थोडी जास्त बनवायची होती, म्हणून मी मला पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलं आणि त्या रसाला चांगली उकळी येऊ दिली. बघू शकता, चांगली उकळी आली रसाला, त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून घेतली. आणि रेडी आहे आपली भाजी. बघू शकताय, कलर पण छान आलेला, टेस्टी पण खूप झाली होती. अशी होती आमची भाजी. तर मी भांडे वगैरे पडले होते, भांडे वगैरे घासून घेतले. इकडे भाकरीची तयारी चालू होती. भाकरी झाल्या, एक दोन भाकरी झाल्या होत्या, तर मी लगेच जेवायला वाढून घेतले. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर.